आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी सुदर्शन सुतार. सुरुवातीला ठळक घडामोडी. सोलापूर जिल्ह्यात पावसानं पहिल्या पंधरवड्यातच ऑगस्ट महिन्याची सरासरी ओलांडली. उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर तालुक्यात सर्वाधिक नुकसान, पंचनाम्याचे आदेश. पदवी आणि पदव्युत्तर पदवीच्या पहिल्या आणि दुसऱ्या वर्गातील अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी कॅरी ऑनचा सोलापूर विद्यापीठाचा निर्णय. पारधी समाजाच्या प्रश्नावर निमंत्रितांच्या बैठकीसाठी माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांना राष्ट्रपतींचं निमंत्रण आणि गोपाळकाल्याचा शहर जिल्ह्यात उत्साह. आता घडामोडी विस्तारानं. सोलापूर जिल्ह्यात पावसानं ऑगस्ट महिन्याची सरासरी ओलांडली असून उत्तर सोलापूर तालुक्यात सर्वाधिक 216 मिलीमीटर पाऊस झाला आहे. त्यानंतर दक्षिण सोलापूर तालुक्यात 179 मिलीमीटर, बार्शी तालुक्यात 147 मिलीमीटर आणि अक्कलकोटला 141 मिलीमीटर पाऊस झाला आहे. जिल्ह्याची ऑगस्ट महिन्याची सरासरी 107.3 मिलीमीटर आहे, पण 15 ऑगस्टपर्यंत पहिल्याच पंधरवड्यात 114 मिलीमीटर पाऊस झाला आहे. येत्या 21 ऑगस्टपर्यंत पावसाचा अंदाज असल्याचं हवामान विभागानं अंदाज वर्तवला आहे. काल दिवसभरही जिल्ह्यात थांबून थांबून पाऊस सुरूच होता. दरम्यान सीना कोळेगाव धरणातून सीना नदीत 30,000 क्युसेकचा विसर्ग सोडण्यात आल्यानं मोहोळ आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातील नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. शिवाय गेल्या 4 दिवसांपासून मोठ्या प्रमाणात पाऊस होत असल्यानं दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर तालुक्यात पिकांचंही मोठं नुकसान झालंय. या नुकसानीचे पंचनाम्याचे आदेश जिल्हा प्रशासनानं आता दिले आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठानं कॅरी ऑनचा निर्णय घेतला असून या निर्णयानुसार आता पदवी किंवा पदव्युत्तर पदवीच्या पहिल्या आणि दुसऱ्या वर्गातील अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना थेट पुढच्या वर्गात प्रवेश मिळणार आहे. विद्यापीठानं नियुक्त केलेल्या समितीच्या अहवालानंतर हा निर्णय घेतला असल्याची माहिती विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉ. लक्ष्मीकांत दामा यांनी ही माहिती दिली. आदिवासी पारधी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आणि विविध विषयांवर चर्चा करण्यासाठी उद्या 18 ऑगस्टला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी देशभरातील 56 जणांना निमंत्रण दिले. त्यामध्ये सोलापूरच्या माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांचाही समावेश आहे. पारधी समाजाच्या विविध प्रश्नावर यावेळी राष्ट्रपती या निमंत्रित सदस्यांबरोबर चर्चा करणार आहेत. श्रीकृष्ण जन्माष्टमीनंतर काल गोपाळकाल्याचा उत्सव शहर आणि जिल्ह्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. देशभक्तीसह आध्यात्मिक देखाव्यांनी यामध्ये विशेष लक्ष वेधलं. सोलापुरात बाळीवेस, मधला मारुती, मंगळवार पेठ परिसरात विविध मंडळांनी 15 दहीहंड्या फोडल्या. चंद्रनील फाउंडेशननं भारतीय सैन्याच्या शौर्याचा गुणगौरव आणि ऑपरेशन सिंदूरचा देखावा सादर केला, तर वाडियराज मंडळानं ब्रह्मोस्त्र क्षेपणास्त्राचा देखावा सादर केला. शिवाय शहरातील विविध मंदिरांमध्ये विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले.
ऑपरेशन सिंदूरमध्ये केंद्र शासनाच्या लॉजिस्टिक विभागानं व्यूहात्मक दळणवळणामध्ये मोलाची कामगिरी बजावल्यानं या विभागाचे कार्यकारी संचालक सुशील गायकवाड आणि राकेश खत्री यांना कमेंडेशन पदक जाहीर झालंय. श्री गायकवाड हे सोलापूरचे सुपुत्र आहेत. आमच्यासाठी ही गौरवाची बाब आहे, अशी प्रतिक्रिया गायकवाड यांनी दिली आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी काल महापालिकेत विविध विषयांवर आढावा बैठक घेतली. विशेषतः शहरातील स्वच्छतेच्या प्रश्नावर यावेळी अधिक चर्चा झाली. शहरातील स्वच्छतेबाबत प्रभागनिहाय 8 दिवसात कृती आराखडा निश्चित करा, पाणीपुरवठा योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी नियोजन करा, अशा सूचना त्यांनी यावेळी दिल्या. यावेळी महापालिका प्रशासनानं स्वच्छतेच्या कामासाठी 5 कोटी रुपयांच्या कामाचा प्रस्ताव पालकमंत्र्यांसमोर मांडला. खरीप पीक विम्यासाठी यंदा शेवटच्या दिवसांपर्यंत 2,99,146 शेतकऱ्यांनी अर्ज भरले आहेत. मागच्या वर्षीच्या तुलनेत 50,000 ही संख्या कमी झाली आहे. मागच्या वर्षी 7,38,183 शेतकऱ्यांनी अर्ज भरले होते. केवळ काढणीपश्चात नुकसान भरपाई देण्याचा निर्णय, संरक्षित पिकाच्या निश्चितीतील अचूकता नसणं यासारख्या पीक विम्यात केलेल्या बदलांमुळे शेतकऱ्यांनी यंदा विम्यासाठी निरुत्साह दाखवल्याचं सांगण्यात आलं. राज्य शासनाच्या निर्देशानुसार सोलापूर जिल्हा परिषद पुन्हा एकदा अनुकंपा भरती प्रक्रिया राबवणार आहे. याआधी जुलै महिन्यात ही प्रक्रिया राबवण्यात आली होती. त्यावेळी 124 उमेदवारांना समुपदेशनाद्वारे पदस्थापना दिली होती. आता पुन्हा 50 ते 52 अनुकंपाधारक उमेदवारांना या प्रक्रियेत संधी मिळणार आहे. ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात किंवा सप्टेंबरमध्ये ही प्रक्रिया पूर्ण होईल, अशी माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी दिली. वैद्यकीय पदवी नसतानाही रुग्णांना तपासून उपचार करणाऱ्या दोन बोगस डॉक्टरांवर सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वीरेंद्र जाधव आणि कलीम शेख अशी त्या दोघांची नावं आहेत. वडाळा, तालुका उत्तर सोलापूर येथे या दोघांना पकडण्यात आलं. आरोग्य अधिकारी डॉक्टर चंद्रकांत ऐवळे यांनी यासंबंधीची फिर्याद दिली आहे. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
झुले बाई झुला माझा, झुले बाई झुला, झुले बाई झुला माझा.
आपलं जीवन सुद्धा या झोक्यासारखंच नाही का? क्षणात वर, क्षणात खाली.
आता होता भुईवर भेटे आभाळाला.
जीवनाचे सगळे रंग अनुभवताना रसिल्या सुरांनी आपली सदैव सोबत करणारी नभोवाणी.
जिथे जिथे आकाशवाणी, तिथे तिथे गोड गाणी.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. पंतप्रधान शहरी आवास योजनेअंतर्गत दहिटणे येथे उभारण्यात आलेल्या 1348 सदनिकांचा लोकार्पण सोहळा आज सकाळी 10 वाजता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यावेळी उपस्थित राहणार आहेत. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या पुढाकारातून हा प्रकल्प होत आहे. स्वातंत्र्य सेनानी आणि माजी आमदार विगू शिवदारे यांच्या जयंतीनिमित्त शिवदारे प्रतिष्ठानच्या वतीनं डॉक्टर बसवराज कोलूर, शुभांगी बुवा, सोमनाथ हुलगे आणि ज्येष्ठ पत्रकार प्रशांत जोशी यांचा पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सहअध्यक्ष हबप गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या हस्ते जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येणार आहे. डॉक्टर किर्लोस्कर सभागृहात दुपारी 4:30 वाजता हा कार्यक्रम होईल. यावेळी ज्येष्ठ पत्रकार राजा माने यांचे सहकारापुढील आव्हान या विषयावर व्याख्यान होणार आहे. प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजशेखर शिवदारे यांनी ही माहिती दिली. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं स्वातंत्र्यदिनी देशभरातल्या 1150 पथकर नाक्यावर फास्टॅग वार्षिक पास सुविधा सुरू केली आहे. कालपर्यंत 1,40,000 जणांनी हा पास खरेदी केल्याचं रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयानं सांगितलं. यामध्ये सोलापूर ते सांगली, पुणे ते सोलापूर यासह राज्यातील 96 मार्गावरील पथकर नाक्यांचा समावेश आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी काल सोलापुरातील वाडिया चॅरिटेबल हॉस्पिटलला भेट दिली. यावेळी त्यांनी ओपीडी, तातडीची सेवा, आयसीयू, रोगनिदान विभाग तसंच चालू असलेल्या सेवाव्रती योजनेची पाहणी केली. या हॉस्पिटलमुळे गरीब गरजू रुग्णांची सोय झाली असून हॉस्पिटलच्या भविष्यातील प्रकल्पासाठी आपण सहकार्य करू असं आश्वासन पालकमंत्री गोरे यांनी यावेळी दिलं. ॲडव्होकेट नितीन हबीब, सविता लळित, डॉक्टर सुनील घाटे, हेमंतराव हरहरे यावेळी उपस्थित होते. सोलापुरात सुफी संत हजरत पीर हाजी अहमद अली शाह बाबा यांचा 123वा उरूस 25 ऑगस्ट ते 28 ऑगस्ट दरम्यान साजरा होत आहे. यानिमित्त बारा इमाम चौक येथे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. संजय गांधी योजना आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांना यापुढे डीबीटीद्वारे थेट पैसे मिळणार आहेत. यासाठी उद्यापासून 2 दिवस शहरात 2 ठिकाणी शिबिर आयोजण्यात आलं आहे. मोदीखाना येथील अष्टभुजा देवी मंदिर आणि वालचंद कॉलेज परिसरातील हनुमान मंदिरात हे शिबिर होईल, अशी माहिती प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली. आता तापमान. काल शनिवारी सोलापुरात नोंदलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल 28.0 दशांश, किमान 22.8 दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. सोलापूर जिल्ह्यात पावसानं पहिल्या पंधरवड्यातच ऑगस्ट महिन्याची सरासरी ओलांडली. उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापुरात सर्वाधिक नुकसान, पंचनाम्याचे आदेश. पदवी आणि पदव्युत्तर पदवीच्या पहिल्या आणि दुसऱ्या वर्गातील अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी कॅरीऑनचा सोलापूर विद्यापीठाचा निर्णय. पारधी समाजाच्या प्रश्नावर निमंत्रितांच्या बैठकीसाठी माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांना राष्ट्रपतींचं निमंत्रण आणि शहर जिल्ह्यात दहीहंडीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं. सोलापूर.